नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता नवीन योजना घेऊन आलेलो आहोत. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला बत्तीस वस्तू इथं मिळणार आहे. जिल्हा परिषद योजना आता सुरू झालेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला कोणकोणत्या बत्तीस वस्तू इथं मिळणार आहे, जे की तुम्ही थंबनेलवरती बघितलेच असाल. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम यामध्ये आपण जिल्हा परिषद योजना यासाठी कोणकोणत्या जे की बत्तीस वस्तू मिळणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम यासाठी तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, त्याचप्रमाणे आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागणार आहे ते देखील आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आपण सुरू करून घेऊ. पहिले यामध्ये चेक करणार आहोत बत्तीस वस्तू कोणती आहे त्याची यादी. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. सर्वप्रथम जे काही बत्तीस वस्तूची जे काही यादी आहे आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम शिवण मशीन म्हणजे शिलाई मशीन तुम्हाला इथं मिळणार आहे. पहिला जो वस्तू आहे म्हणजे शिलाई मशीन. तर आता शिलाई मशीनसाठी भरपूर योजना सुरू झालेल्या आहेत. तर जिल्हा परिषद योजनेच्या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता, पंचायत समिती योजनेच्या अंतर्गत किंवा तुम्ही विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर मिक्सर ग्राइंडर एक मिळणार आहे. सायकल विद्यार्थ्यांना आणि मुलींना जे की इथं मिळणार आहे सायकल. त्यानंतर पिठाची गिरणी यासाठी तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे. तर आता हे जी योजना आपण सांगत आहे तर यामध्ये कोणत्या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे कमेंट करून नक्की सांगा. गॅस स्टोअर, वॉटर फिल्टर ज्यामध्ये पाणी शुद्ध जे काही यंत्र राहते ते तुम्हाला एक मिळणार आहे. त्यानंतर बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत देखील तुम्हाला इथे मिळते. त्याचप्रमाणे दिव्यांग असेल विद्यार्थ्यांसाठी. त्यानंतर इथं प्रिंटर हे जे आहे दिव्यांगांसाठी योजना आली होती तर त्यामध्ये तुम्हाला प्रिंटर दिले जाते. प्रिंटर असेल किंवा घरून व्यवसाय सुरू करेल अशांसाठी ही योजना आहे. त्यानंतर लॅपटॉप, टॅबलेट आणि मोबाईल. तर आता लॅपटॉप विद्यार्थ्यांना मिळणार आहे, टॅबलेट देखील. आता महिलांना मोबाईल वाटप इथं सुरू झाले होते जे की अंगणवाडी सेविकांना, तर अशांना जे की त्यांना मोबाईल दिलेले आहे. तर दहा आयटम इथं बघितलेले आहे आपण. त्यामध्ये शिलाई मशीन, जे की मिक्सर ग्राइंडर आहे, सायकल आहे, पिठाची गिरणी आहे, त्यानंतर गॅस स्टोअर आहे, वॉटर फिल्टर आहे, प्रिंटर आहे, लॅपटॉप आहे, टॅबलेट आहे आणि मोबाईल आहे. एकूण किती बघितलेले आहे? दहा. त्यानंतर अकरा नंबरला आहे फ्रीज, बारा नंबरला स्प्रे इस्त्री आहे, इस्त्री. त्यानंतर कुकर सेट आहे, स्टील पेटी आहे, त्यानंतर फिनल सेट आहे, कूलर आहे, टिफिन सेट आहे, कूलर आहे, फॅन आहे, वॉशिंग जे काही जार सेट आहे, त्यामध्ये स्कूटर आहे, दुचाकी निवडण्यानंतर लाभार्थ्यांना.
वॉशिंग मशीन आहे. तर आता यामध्ये यासाठी तुम्हाला कशासाठी अर्ज करायचा असेल, त्यानंतर फॅनसाठी करायचं असेल, टू व्हीलर, तर यांसाठी जे काही अनुदान तुम्हाला पंचायत समिती योजनेअंतर्गत दिल्या जाते. त्याचप्रमाणे जे काही जिल्हा परिषद योजनेच्या अंतर्गत तुम्ही सुद्धा यासाठी अर्ज करू शकता. जिल्हा परिषद योजना यासाठी आता हे अर्ज कसा करायचा आहे या संदर्भात देखील आपण माहिती पाहणार आहे. कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झाले ते देखील इथं आपण इथं पाहणार आहे. तर आता स्प्रे मशीन जे काही शेतकऱ्यांसाठी असते, जे काही फवारणी यंत्र असेल तर अशा यंत्रणा आहेत. त्यानंतर ड्रीप मशीन असेल, ड्रिल मशीन असेल, सोलर लॅब, लाईट सेट, त्यानंतर इलेक्ट्रिक मोटर, त्यानंतर पीठ मिक्सर, त्यानंतर शिवण शिवणासाठी टेबल आणि स्टँड, म्हणजे शिवणकामासाठी जे काही टेबल आणि स्टँड देखील तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. सत्तावीस पहिल्यामध्ये. त्यानंतर वॉटर वॉटर can, एक पाणी ठेवण्यासाठी क्षमतेची एक वॉटर can देखील दिल्या जा दिल्या जाते. स्टोअर पाईप स्टील, त्यानंतर सेट, त्यानंतर तुम्हाला लहान व्यवसाय सुरू करण्यासाठी मशीन, घरगुती वापराच्या कॉम्बो किट तुम्हाला इत्यादी डॉक्युमेंट जे काही इथं देण्यात येते तुम्हाला बत्तीस जे काही आहे यामध्ये. तर यामध्ये आता जे काही टप्प्यानुसार इथं वाशिम, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड घोषित झालेले जे काही वाटप सुरू राहिलेले जे काही जिल्ह्यामध्ये. त्यानंतर जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, बीड, लातूर. तिसरं म्हणजे अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे, अर्ज सुरू झालेले आहे, लवकरच या टप जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू होणार आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, बुलढाणा, अकोला, अमरावती. दुसरा टप्पा पुढील महिन्यांमध्ये म्हणजे सप्टेंबर, आता त्यानंतर ऑक्टोबर आणि त्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ऑक्टोबर, त्यानंतर नोव्हेंबर याचे जे काही पैसे आहेत. त्याचप्रमाणे आता या योजनेच्या अंतर्गत अनुदान देखील दिले जाते. त्यानंतर धुळे, नगर, धुळे, जळगाव, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक, पुणे पहिल्या टप्प्यांमध्ये सुरुवात इथं झालेली आहे. तर यांसाठी पात्रता वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत असणे आवश्यक आहे, महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे यामध्ये तुमच्याकडे बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर, फोटो, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, आधार कार्ड इत्यादी जे काही स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे एवढे डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सुद्धा जिल्हा परिषद योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर अर्ज कुठे करायचा आहे, जवळच्या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये किंवा पंचायत समिती किंवा जिल्हा जिल्ह्यात ऑनलाईन अर्ज सुद्धा इथं पोर्टलच्या माध्यमातून सुरू होते, जसे की शिलाई मशीनसाठी विश्वकर्मा योजना. त्यानंतर जर तुम्हाला लॅपटॉप घ्यायचा असेल किंवा प्रिंटर, त्याचप्रमाणे मोबाईल जे टॅबलेट आहे ते विद्यार्थ्यांसाठी महात्मा ज्योतिबा फुले, तर अशा जे काही वेबसाईटवरून तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर फवारणी यंत्र महाडीबीटीवरून स्कॉलरशिप असेल, जे काही महाडीबीटी स्कॉलरशिपवरून तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात तुम्हाला कशाचे व्हिडिओ रिलेटेड पाहिजे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.